राम.
वैभव कांबळे आणि या ठिकाणी राकेश कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. त्याच पद्धतीने चार सदस्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी तृतीय क्रमांक.
थांबाई मी आपण इथंच थांबूया.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग घेण्याचं कारण म्हणजे आज आहे बौद्ध जयंती, तर तिकडे रेकॉर्ड डान्स आहे आणि कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे सगळ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, म्हणून म्हटलं एक ब्लॉग शूट करूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरोबर आहे ना?
हा बरोबर.
तर मंडळींनो, बघताय ना तयारी कशी झकास चालू आहे. हे आमचे बॉडीगार्ड आहेत. आता चला बाकीच्यांची तयारी बघूया. हे बघा, हे सगळे बॉडीगार्ड आहेत. हे आपले कॅरेक्टर.
दे मला अभ्यास करतो मी थोडा वेळ.
काय तुला काय पाठवतोय? पाठवलं? ये इकडे बघूया.
आठवलं.
हे बघा, यांचा पण डान्स आहे, त्यांची पण तयारी चालू आहे. त्यांना मगाचपासून होतो हा इथे मेकअप करायला बसला बघा. हा दादा, साईड वा, साईड वा, एवढंच हे बॉडीगार्डचं काम.
साईड साईड
साईड वा, असं हो, साईड वा. हे मित्रांनो बघू शकता आमचे बॉडीगार्ड आहे.
कसं पण ना.
हे बघ, दाखव रे त्यांना. हा हे बघ, एवढेच नाही अजून पण आहे. आणि एक ब्लॉग काळी पेलवान आहे.
दिसायला बॉडीगार्ड नाही पण बॉडीगार्ड आहे. आत्या बित्या करचे नाहीत ते, पण बॉडीगार्ड आहेत.
तर असा गेटअप आहे आमचा, अजून टोपी पण आहे, बघाल तुम्ही नंतर.
गाडी पेलवा नाहीत पण बॉडीगार्ड आहेत. माझा फोन
चला हे चले चलो
चलो बॉडी गार्ड बॉडी.
तर मित्रांनो आलो परत सुशांत. हा बघ, सुशांतचा मेकअप झालेला आहे. दाखव रे इथे, दाखव मेकअप.
एवढा एवढा
एवढाच दिसत नाही. मला वाटलं तुम्ही. चला आपला एक मेकअप झाला, पुढे बाकीचे आहेत. आणि तू एवढ्या लवकर मेकअप केलास ना, आपला डान्स कधी आहे माहिती आहे ना?
राहू दे. केलास काय?
केलास? आम्ही दिसतो आहे. तर चला मित्रांनो, आपण आता तिकडे जाऊया बौद्ध विहाराच्या इकडे.
दिसतो काय काळू?
अरे सुरुवात झालेली आहे तिकडे. आम्ही 6 कॅरेक्टर आहोत डान्स मधली. चला तिकडेच जाऊया.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहे बुद्ध विहारमध्ये. आपण बघू शकता मूर्ती आहे आणि हा बघा स्वप्नीलाचा गेटअप बघा. हाय सुशांत दादा. तर बघा आपल्या मंडळी, महिला मंडळी आहे, त्यांचा पण डान्स आहे. ते पण मेकअप करत दिसताय, दिसताय, सगळे दिसतायत, असा काय विषय नाही. तर आपला अजून माझा एक मेकअप व्हायचा आहे, बाकीच्यांचे मेकअप झाले आहेत. बस बस, लय वेळ आहे झाला. तर बाहेर आता आपण साऊंड वगैरे जे करत आहेत, अजून प्रेक्षक वर्ग गोळा व्हायचा आहे, त्याच्यामुळे थोडं अजून कार्यक्रमाला स्टार्ट केलेलं नाही आहे.
तर मित्रांनो, तिथलेच काही कलाकार आहेत, ते सुंदर असं स्किट सादर करत आहेत. तर चला पाहूया एक शाळेचं सुंदर स्किट.
हा बघ, आला बघ.
चल चल, अरे घेऊया चल. काय रे लिमलेटची गोळी, तू अशी कशी ग लाजरी गुजरी?
ए ए ए ए, माझ्याशी नीट बोला, नाहीतर मी तुमचं नाव आहे ना बाईला सांगेन.
ए, धमकी कोणाला देतो रे? धमकी कोणाला देतोस?
आता तू बोलतेस तर नाही देत त्रास.
काय रे, तुला ती आवडते ना रे?
ए, ती बघ ना माझ्याकडे बघते काय.
नाही रे, जरा पण बघत नाही.
मी काय म्हणतो, आपण ना तिच्यावर काळ्या चिमणीची राग दाखवूया.
अरे तुला बघून काळ्या चिमणीची नाही, काळ्या कावळ्याची राग येते. हल्ली रे.
ए लिमलेटची गोळी, इकडे रे.
मी नाही.
अरे इकडे.
नाही नाही.
ए, देव इकडे.
आलो आलो.
ए, ती तुझी मैत्रीण आहे ना? हो. मला ना ती खूप आवडते.
मग
तू माझ्यासाठी पटवशील तिला?
खरंच मी पटवेल तिला.
ए, माझ्यासाठी पटवायचंय.
मी काय म्हणतो, ह्यात तुला माझ्यापेक्षा ना दुसरं कोणतरी मदत करेल. थांबा, ये शोधूया. कोण बरं? ए बंटी दादा, तू करशील काय मदत त्याला? विचार विचार, तू विचार बंटी दादाला.
ए, करशील काय रे मदत?
नाही म्हणतोय. दुसरं कोण? पायल दीदी कुठे आहेस? हा, तू याला मदत करशील काय? हा, करते म्हणते, करते म्हणाली.
ए,
छडी लागे छम छम, विद्या येई भम भम, छम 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 छम.
अरे काय म्हणताय? हे चिखलातल्या डुकरांनो, हे एक साथ नमस्ते असतं. हा हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बसा बसा. मुलांनो, तुम्हाला माहितीये आज आपल्या शाळेत कोण येणार आहे?
बाई, कोण येणार आहे?
शिक्षणाधिकारी येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला परिपाठ करायचा आहे. सांगा पाहू, कोण कोण काय काय करणार? ओ बाई!
काय रे? काय आलं जोरात?
मला वाटतं बुलेट ट्रेन आली.
नाही रे, अजून यांचं मुंबई गोवा हायवे होत नाही, बुलेट ट्रेन कुठे?
मग काय आलं?
अरे गाढवांनो, हा बघा, हा आलाय.
अरे.
काय रे, तुला एवढा उशीर का झाला?
बाई, काय सांगू तुम्हाला, मी ना चंद्राला.
खाली. आणि तू रे, तुझं वय काय, तुझी उंची किती आणि तू बोलतोस काय? चल जागा. हा मुलांनो, काल मी तुम्हाला निबंध लिहायला दिला होता, लिहिलात का?
हो बाई.
हो, चल बरा, वाच तुझा.
काय?
गाढवांनो, निबंध म्हणते मी.
माझ्या निबंधाचे नाव आहे माझी चड्डी. माझी चड्डी मला खूप आवडते. तिचा रंग गुलाबी असून त्यावर 5 फुले आहेत.
अरे काय वाचतोयस काय तू?
बाई, तुम्हीच बोललेला.
अरे गटारातल्या उंदरा, ते माझी चड्डी नाही, माझी छत्री होत.
मग? काय नाही रे, निबंध यायचा होता म्हणून चड्डी बाजूला येऊन बसलो.
ए घाणेरड्या, बस खाली. चल ते राहू.
तर मित्रांनो, ह्या पूर्ण स्किटची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय.
Mic please.
Mic check, mic check, 1 2 3, mic check, mic check.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार.
DJ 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 DJ
ऐ.
Sagar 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 Barshi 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 Barshi.
Maharaj बोलू नाही, मला दम निघत नाही. मी करून निघतानाच ठरवतो, आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. ऐ. पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माही गुड्डी ताल धरती.
बर. असं. बर.
ती गुड्डी जाऊ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो खरं.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कणवतो घरात. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नाव नसतात, दत्तू पाटील भिका पाटील, नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर 1 स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा 2 स्टार, त्याच्याबरोबर पळून जायचं 3 star.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
चांगले कपडे खराब करावे याला बेवडा असे म्हणतात. येडे पैदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. काय हो? ऐ, ऐ, ऐ. असं टाईट पाहते बाबा. आणि ते बापाला म्हणते.
तुझंच कमी. ऐ, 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 ऐ. कोणी उठायचं माझ्या पोराला कीर्तन शिकवा. अहो, कीर्तन करायचेच कचा कचा कोटरी भेटत तुला कोण नेतो? ऐ, ऐ. सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना. हा, जरा भान ठेवा भान. तू काय सतत टाकल्या दोन चार थांबे इकडे घेऊन आली म्हणजे जागीरदार घेऊन आली का? ऐ, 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 ऐ.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. झुणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा. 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 माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा. झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. कागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
तरतरतोस काय?
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. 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 पुण्याबाईला नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. 20 22 दोडका 20, 20 22 दोडका 20. माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना. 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 केली होती लुळी पांगळी, तिथनी माझं पटना. केली होती लुळी पांगळी, तिथनी माझं पटना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल. या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेडी मोकळी सोनाराची साखळी. एक वेडी मोकळी सोनाराची साखळी. घडव रे सोनारा माणिक मोत्यांच्या डुल्लारा. घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांच्या डुल्लारा. डुल्लाराच्या खिडक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. डुल्लाराच्या खिडक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती लावू कपाला. लाड सांगू बापाला, मोती लावू कपाला. गवर बसले न्हायाला, शंकर आले पायाला. गवर बसली न्हायाला, शंकर आले पायाला. शंकर आमचे मेवणे, दीड दिसाचे पाहुणे. शंकर आमचे मेवणे, दीड दिसाचे पाहुणे.
चार सदस्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आजचं जे कार्यक्रम सुंदर असं सूत्रसंचालन केलं त्या करायचं आहे.
मोबाईल द्या.
स्वप्नील पांचाळ आणि सहकारी ग्रुप डान्स
थांबाई
द्वितीय क्रमांक.
आज दिव्यमकडे गेला. आपण फक्त मागे जायचं. आपण इथंच थांबूया.
त्यांना प्रथमतः मानाचं पारितोषिक येतं आणि हे वितरण करण्यासाठी मी शाखेचे अध्यक्ष वैभव कांबळे आणि या ठिकाणी राकेश कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. त्याच पद्धतीनं
इथे मी विनंती करते रत्नदीप कांबळे, सेक्रेटरी आणि अध्यक्ष वैभव.
चला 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 चला
अतिशय सुंदर असं परीक्षण या ठिकाणी केलेलं आहे.
चला जा जा.
भारतीय व्यायामशाळा शिरगाव याच्या वतीनं त्यांना एक सन्मान.
तर आपला पहिला क्रमांक आलेला आहे आणि एक द्वितीय क्रमांक. तर मित्रांनो बघू शकता आता सगळे फोटोशूट करतायत. हे बघा इकडे चालू आहे, इकडे चालू आहे आणि बक्षीस समारंभाचा सगळा कार्यक्रम आटपला आहे. बघा आपल्या प्रणित कांबळे आप्पा भाई <laughs> अरे मग अप्रतिम डान्स केलेला आहे यांनी पण, खूप मस्त डान्स केलेला आहे.
Thank you. आमच्या वाडीत येऊन तुम्ही तुमचा कार्यक्रम सादर केला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तर मित्रांनो, सूरजने एक नंबर भारी डान्स केलेला आहे, एक नंबर प्रकारे. काय सांगू तुम्हाला, आता ब्लॉग नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट जरूर करा.
तर मित्रांनो खूप मस्त असा कार्यक्रम झालेला आहे. तर आपल्याकडे जे मंगळागौर एक डान्स झाला, त्याला एक प्रथम क्रमांक मिळाला आणि आमच्या डान्सला तृतीय क्रमांक मिळाला. खूप भारी वाटलं, खूप फिलिंग भारी होती आजची. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर मित्रांनो, हा व्लॉग शूट करताना माझी काही चुकीची वागणूक किंवा मी काही चुकीचं बोललो गेलो असेल तर तुमचा लहान भाऊ समजून मला माफ करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.